श्री स्वामी चरित्र सारामृत. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञातमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सद्य तू. अक्कलकोट नगरात एक तपेपर्यंत स्वामीराज वास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडे ते साकडे घाव घेती स्वामीकडे राजरवाडे थोर थोर. तेव्हा कितीएक नृपती स्वामिदर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर लयाप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणोनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एक लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसी. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असुद्या. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभाही समग्र आनंदित जाहली. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने गौरवोन मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामिसेवा. ऐसे पाहुनी तात्यासी विचार पडला मनासी या नगरातुनी स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पती जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशियाने काही न झाले केले कौतुक व्यर्थ गेले तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढवली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पाप्रती त्याच लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊनी याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्ये न सर्वे वशा चोळप्पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहांगीरचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलिया योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमाध्याय गोड हा. क्षीरसत्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.